पण आता इथे या तुम्ही, नाही तर त्या जरा आडवं येतं या लाईनला.
ते इकडे येता काय?
श्री गणेशाय
नाही नाही, जमलं जमलं.
ते लाईनला आडवं येतं हो.
नमः. श्री सरस्वते नमः.
जे लाईन चालली ना ते आडवं येतं. इथे या तुम्ही, आता मागं सर मग.
हरा वानर होनिया सावधान, पाहती तव हेम भुवन, हेमशया हेमासन,
वा वा वा.
उपर्यास्तरण हेमाचे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. गणपतीला नमस्कार करून कथा अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे.
आले आले मी इथं.
कथा फार सुंदर आहे महाराज.
हो हो.
आणि इथं माझ्यापेक्षा सर्व ज्ञानवंत गुणवंत
आवाज नाही तर पुढे घ्या जरा, खाली खाली गेले ते, वरी घ्या,
माईक पुढे आवाज फुल आहे, पुढे
सर्वच असणारे
वरी घ्या.
सुरुवातीचा पहिला घेर आहे हे.
आहेत महाराज. आणि ज्या वेळेस वानराचा प्रवेश कुठं झाला, युवरामध्ये वानर गेली आणि युवरात गेल्यानंतर वानर त्रासून गेलेली होती. अंधार बुडूक असा त्या युवरात होता, असं युवर होत. आणि हनुमंतरायांनी शेपटामध्ये बांधले आणि नेले. गपकन डोळे उघडले आणि डोळे उघडल्याबरोबर पुढं बघितलं, हिमालयात असणारा तो इवर होत. आणि इवर बघितलं, जिकडं बघावा तिकडं आधी फळं नव्हती, फुलं नव्हती, बघण्यासाठी खाण्यासाठी इकडं तिकडं वानर बघायला लागली. पुढं काय दिसायला वाचा.
हेममय तेथीची क्षिती, हेममया घ्या भिंती, हेमदीपिका हेमदीप्ती, पात्र पंक्ती हेममय.
वा वा वारे वा. ते मंदिर असणार गुप्त होत महाराज. आणि त्याच्यामध्ये मंदिर, भीती, वृक्ष, झाड सर्व असणार हे मय झालं होतं. का तर त्या ठिकाणची अप्सरा त्या ठिकाणी राहत होती, तिला तसा शाप होता. अशी अवस्था वानराचे डोळे उघडून पुढे बघितल्याबरोबर ह्यांनी दिसायला लागलं ना. अगोदर पडले होते वनात, फळं नव्हती, फुलं नव्हती, प्यायला पाणी नव्हतं. आणि पुन्हा आले अंधारात, आणि अंधारात आले पुन्हा तर चालायची आहे ना. मग हनुमानजीने शेपटात बांधले, उचलले आणि आणले. आणि आणून डोळे उघडून बघते तर दिसायला लागलं महाराज. काय दिसायला लागलं?
हेम विमाने हेमांबरे, हेमपथे सरोरे, हेम मत्स्य हेम नगरे, जळचरे हेममय.
वा वा. त्या ठिकाणी डोळे उघडून बघितलं, बघितल्यानंतर सरोवर महाराज, पाणी सध्या होत त्या ठिकाणी, फळ वृक्ष सर्वच वानर दिसायला. मग वानर भुके वाचून त्रासलेले होते. अन्न आधी मिळालं नव्हतं, पुन्हा अन्न दिसलं, पुन्हा पाणी दिसलं. मग ह्यांच्या मनामध्ये आनंद झाला की महाराज किती आनंद असेल वाचा.
मुक्ता फळे हेमरत्ने हेम पदके हेम भूषणे हेममय उपकरणे हेमाभरणे पशु पक्षी.
सर्व असणारे पक्षी असले तरी त्यांच्या मुखात राम राम असा आवाज येत होता. पक्षी सुद्धा त्या हिवरामध्ये राम म्हणत होते. आणि त्या ठिकाणी फळ फुलं सर्व असणार सुशोभित अशा प्रकारचं हिवर दिसलं महाराज. त्या हिवरामध्ये काही कमी नव्हतं, काही उणं नव्हतं. जेवढं खायला पाहिजे तेवढं मिळायसारखं वानरांनी त्या हिवरामध्ये होतं.
विवरी धन धान्य समृद्धी विवरी परमामृत नदी विवरा माझे ऋषी रिद्धी सिद्धी सुख त्रिशुद्धी वानरा.
त्या ठिकाणी ऋषी होते महाराज, ऋषीचे आश्रमचे आश्रम होते. त्या ठिकाणी पवित्र होण्यासाठी त्या ठिकाणी नदी सुद्धा पवित्र अशा प्रकारचं तीर्थ होतं. सर्व असणारं ठिकाण शुद्ध होतं. आणि वानरांनी बघितलं, बरं झालं म्हणले, मरायला लागलो होतो, याच्यातून तर वाचलो. आणि वाचल्यानंतर पाणी बी दिसतंय, फळ बी दिसते, फुलं बी आहेत, खाण्यासाठी तर काही कमी नाही म्हणले. आता आपल्याला जेवढं खायचंय तेवढं इथं मिळायचा वाण दिसतोय.
नसो निरवी चंद्रभास विवर माझी नित्य प्रकाश
प्रकाश
तेने वानराती उल्हास
वा वा वा.
पाहती वास वायू पुत्राची.
वानर त्या युवरामध्ये बघायला लागले महाराज. म्हणले युवरामध्ये सूर्य बी नाही, सूर्याचं किरण बी पडलं मला तर नाही, सदोदित असणारा प्रकाश निर्माण आहे म्हणले युवरामध्ये. आणि एवढा युवर असणारा सुंदर आहे, पण याच्यामध्ये अंधार बी होता पाठीमागं म्हणले, आणि प्रकाश सुद्धा आहे म्हणले. असंही वर त्यांनी बघितलं. कोणी बघितलं? रामाच्या भक्तांनी, वानरांनी बघितलं.
ऐसे रमणीय स्थानी हनुमंत पाहोनिया नयनी मनुष्य मात्र न दिशे नयनी सकळ भुवनी शोधिता.
वा वा. त्यावेळेस वानरांनी काय नव्हतं महाराज, कुणाला पडतं पोटाचं, तसं वानरांनी पडलं होतं पोटाचं, भूक लागली होती. पण मात्राला एकच होतं, ह्या युवरामध्ये कोण आहे, कोण तापस्वी आहे, कोण ऋषी असल, याला आपण शोधू म्हणले. आणि शोधून असणार पाहू असं मात्र बघू लागले.
अपूर्व देखील मंदिरा माघारी चिर कृष्ण नाजिनधारी तापसी बैसली एक कुमारी.
वा वा.
तेज करी दैदिप्यमान रे.
त्या मात्र्यानं युवरामध्ये जिकडं तिकडं बघायला सुरुवात केली महाराज. आणि ज्यावेळेस बघत असताना पुढे एक तापस्वी म्हणजे कुमारी म्हणजे मुलगी आणि ती असणारी तप करीत बसलेली होती. डोळे लावले होते, हात जोडलेले होते आणि एक चित एक मन करून त्या ठिकाणी तपस्वीशी असणारी बसलेली मात्रानं बघितली आणि बघितल्यानंतर पुढं काय झालं वाचा.
तप प्रतापागळा अंगी तेजाचा उमाळा तिसी देखताची डोळा वानर पाळा शंखला.
वा वा. ज्यावेळेस ती तपस्वी आणि ज्यावेळेस तप करीत बसलेली होती अंगाचा सुगंध येत होता आणि वानरांनी पाहिलं महाराज पुढे एक तपस्वी बघितली. तपस्वी बघितल्यानंतर वानर सर्व मेळा एका जागेवर झाला. म्हणले युवरामध्ये तपस्वी तरी आहे ना म्हणले, असा विचार केला आणि वानर सगळी एका जागेवर आले.
तिचा शोधावया मुख्यार्थ पुस्ता झाला हनुमंत.
वा वा.
तू कोण या भुवनात बिल्ल वृत्तांत मज सांगे.
वा. त्या ठिकाणी हनुमंतराय पुढे गेले महाराज आणि तपस्वी होती त्या तपस्वीला मात्रानं हात जोडून विनंती केली, तू म्हणले इथं कोण आहे, कुणाची, कशासाठी थांबलेले आहेत? आणि मग आम्हाला सीतेचा शोध घ्यायचा आणि सीतेला शोधायचंय, पुढे जायचंय, पुढे जाण्यासाठी हे मार्ग जरा आम्हाला सांगतील का म्हणले. असं मात्र त्या तपस्वीला बोलू लागले.
तू एकाकी स्त्री अबळा तपा प्रभावे तेजो प्रभा कोण निर्मिले या बिळा तुझ या स्थळ केवी प्राप्ती.
वा. त्यावेळेस मात्र विचारतात महाराज तपस्वीला, तू ह्या बिळामध्ये किती दिवस झाला तप करीत बसलेले आहे, मग हे बिळ कुणी निर्माण केलंय आणि ह्या बिळाचा मालक कोण आहे म्हणले कार्यकर्ता असा असणार. हनुमंतराय ज्यावेळेस विचारू लागले त्यावेळेस तपस्वी शांत थांबलेली होती महाराज, एकही शब्द मात्राला बोललेली नव्हती.
विवरी समृद्धी संपूर्ण सुखरूप शोभे भुवन येथील राजा सांग कोण तेने कस्थान त्या पिदे.
वा. वा वा. म्हणले हे इवर आहे, इवर बट सुंदर आहे इवर म्हणले.
आणि युवरामध्ये प्रकाश सुद्धा सुंदर पडलेला आहे आणि तू सुद्धा इथं असणार तप मांडलेलं आहे. मग ह्या युवराचा राजा कोण आहे आणि मग राजा कोण आहे, त्याचं इवर आहे, मग ते कुठे आहे, असं ज्यावेळेस हनुमानजी विचारतात त्यावेळेस अप्सरा काय म्हणती महाराज ऐका.
आश्रमासी आलो येथे आम्ही तुझे अभ्यंगत कुशीला सांगो निवृत्तांत करी स्वागत अतिथीचे.
वा वा. हनुमंतरायाने हात जोडले, म्हणले अप्सरे आम्ही तुझे भक्त आहेत, म्हणले तुला हात जोडून विनंती करतो, पण सर्व वृत्तांत जे या युवराचा वृत्तांत आहे हे आम्हाला सांगा आणि तुम्ही जर वृत्तांत सांगितल्यानंतर आमचं सुद्धा पुढं काम आहे म्हणले कार्य, ते कार्य आमच्या हाताला लागल, हातामध्ये येईल का तर तुम्ही सांगितल्यानंतर येईल म्हणले. वाचा.
आयशे पोचता हनुमंता आपसी झाली अति विस्मित, हे विवर अति गुप्त वानर येथे केवी आले.
वा वा. महाराजांचा डोंगरातला आवाज आहे. अंदाज म्हणते मला कुठल्या आलती बाबा बर का. त्यावेळेस ही तापसवेशी आणि तापसवेशी ज्यावेळेस इवरामध्ये तप करू लागली त्यावेळेस ती तापस्वी म्हणते हे इवर तर गुप्त आहे, इथं तर कोणाला येता येत नाही, मग वानर आली तरी कशी आणि पुन्हा माझ्या जवळ आलेत म्हणली, काय कारण असेल असा तापस्वी विचार करीत आहे.
यक्ष राक्षसा दुर्गम नित्य देवदानवा विवर गुप्त, तुम्ही काय श्रीराम भक्त तरीच येथे आले ती.
वा, देवाला येता येत नाही, दानवाला येत नाही, राक्षसाने सुद्धा येता येत नव्हतं महाराज, एवढा इवर अवघड होत. आणि मग तुम्ही कश काय आलात? तुम्ही रामाचे राम भक्त आहेत आणि राम भक्त आहेत म्हणून इथपर्यंत तुम्हाला येता आलंय, नाहीतर तुम्हाला काय येता आलं नसतं. असं कोण म्हणतंय, कोणाला म्हणतंय, ऐकणाऱ्याला कळत असेल, सांगायची काय गरज आहे महाराज. बोला.
श्रीरामाचा विश्वास ज्यासी नामी आवडी अहर्निशी, दुर्गमे घली या त्या भक्ता निश्चयसी मी जाणे.
वा वा.
तुम्ही रामाचे राम भक्त आहे आणि राम भक्त असल्यामुळं दुर्गम अशा प्रकारचा असणारा येण्याच्या ठिकाणी आवड आहे, पण राम भक्ताला येत आलं कशामुळं? तुमच्या मुखामध्ये नामस्मरण आहे आणि जो रामाचं नामस्मरण करतो ना त्याला विघ्न येत नाही महाराज, विघ्नातून पुढे जातो अशी अवस्था आहे. म्हणून तुमची तशी अवस्था वाढणार झाली, म्हणून माझ्यापर्यंत इथवर तुमचे असणारे पोहोचलात महाराज. बरोबर आहे का महाराज? चुकत असलं तर बसा.
नाम आवडे मानसी स्मरण न करीचा अति आळसी. वांझ गाय कपिलो जैसी जाणतैसी ते भक्ती.
देवच्या मुखामध्ये देवाचं नामस्मरण आहे महाराज. जो नामस्मरण करतो ना, आपण सुद्धा देवाच्या नामस्मरणामध्ये देवाचं नाम घेतलं, कुठं पोती लावले, प्राण लावलं, जर महाराज आपण चंदनाही नामाचा आणि देह काय कामाचा, अशी अवस्था आहे महाराज. आणि त्या ठिकाणी आपण त्या देहामध्ये नामस्मरणामध्ये भगवंताच्या चित्तेमध्ये सदुदित असणारे तुम्ही तुल्य नाही, म्हणून तुम्हाला इथे इथपर्यंत येणं आलं, अशी अप्सरा म्हणायला लागली.
श्रीराम आवडे पोटी नामे विनटवाळ गोष्टी तेही आवडी समूळ खोटी नय शेवटी उपयोग.
ज्याच्या मुखामध्ये ज्याला रामाची भक्ती आवडती ना महाराज, ते इथं रामायणाला येते, आणि ज्याला आवडत नाही ते इथं येत नाही महाराज. तशी तुमच्या मनामध्ये भक्तीची आवड आहे, देव तुम्हाला आवडलाय आणि देवा आवडल्यामुळं, देवाचे भक्त असल्यामुळं तुम्ही श्रेष्ठ आहे, म्हणून इथपर्यंत पोहोचला, इथं आला हे कारण आहे. अशी अप्सराने डोळं उघडली महाराज. तपस्वी होती, तप करीत बसली होती, इवर गुप्त होतं आणि इवरातून आवाज मात्र्याच्या कानावर मात्र समोर उभा राहिली होती.
मुलाम्याची नाणी जैसी घातकी होती ज्याची त्यासी दांभिक भक्ती जाण तैसी साधकासी अपघात.
भक्तीत महाराज देवाची भक्ती करणं, देवाची भक्तीमध्ये तुल्लीन होणं महाराज, हे भक्तीचा संगम. भक्ती करणं म्हणजे काय सोपी का महाराज? आमचे हे दादा खरोखर भक्ती गागराला करते बघा महाराज, त्यांची सुद्धा भक्ती श्रेष्ठ आहे. शक्ती एवढी मोठी केली महाराज, पण शांततेमध्ये कार्यक्रम पार पाडला. पुन्हा दर गुरुवारी कार्यक्रम असतोय, पण शांततेमध्ये कार्यक्रम पार पाडतात. अशी भक्ती आणि अशी भक्ती केल्यावर का मन देव भेटत नाही, का देवाची संगत लागत नाही, अशी अवस्था मध्ये ती अप्सरा बोलती.
तुम्ही नेठाचे श्रीराम भक्त विवरी प्रवेशताय येथो देहलोभे नित्य मुक्त निर्मुक्त तुम्ही समस्त मज पूजे.
वा. तुम्ही एक रामाचे राम भक्त आहे आणि राम भक्त आहेत, पण तुम्हाला तुमच्या देहाचा लोभ नाही आणि देवाच्या नामस्मरणामध्ये तुम्ही देह असणारा देवाला अर्पण केलाय, एवढं कार्य केलंय, म्हणून तुम्ही ह्या कार्याच्या जीवावर ह्या युगामध्ये इथपर्यंत पोहोचाला अशी अप्सरा हनुमानजीला म्हणते.
जन्म मरणाचे भयशारी तुम्ही घालूनी तोडरी प्रवेशती या विवरी राम निर्धरी भक्तांचो.
वा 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 वा. वा विसरून गेली महाराज, अशी अवस्था झाली जन्म मरणाच्या तुम्हाला या अवस्था नाही म्हणले. जन्मायचंय मग आपलं मरण येईल ह्याची भीती तुम्हाला नाही. आणि रामस्मरणामध्ये रामनामामध्ये तुमचा देह अर्पण केलाय, राम रूप देह झालेला आहे. आणि राम रूप ज्याचा देह होतो ना त्याला देव दिसतो महाराज, आणि त्याच्याकडे देव येतो, अशी देवाची अवस्था आहे.
राम स्मरणानिसी विघ्न निर्विघ्न होती त्यासी तो प्रताप तुम वानरासी तुमची दासी मी आता.
राशी वाचा राम नाम, रामाचं नाव घेतेत ना त्याच्यापासून विघ्न दूर जात म्हणून ओवी सांगते महाराज.
आता
माझ्यापेक्षा इथं ज्ञानवंत गुणवंत सांगणार आहेत महाराज. हे तर महाराज आता इतके सांगतात महाराज, रामायण एसटी मध्ये लावून आणि एसटी मध्ये रामायण सांगितलं मग इकडचे महाराज म्हणायचे का? असे महाराज आहेत महाराज. आणि यांनी तुमचा देह सर्व कशामध्ये वापरला? रामनामामध्ये आहे. म्हणून तुम्ही रामाच्या नावाचा जप करीत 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 इथपर्यंत आला अशी अप्सरा म्हणून लागलेली आहे.
तुम वानरा समस्त मुख्य भक्त तू हनुमंता श्रीराम भजन एकाग्रता
वा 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 वा.
तुम्हा समस्त तारक.
म्हणले हनुमंता, सर्व वानरापेक्षा तुम्ही एक श्रेष्ठ आहे. रामाची भक्ती तुमच्याकडे आहे आणि राम भक्ती तुमच्याकडे असल्यामुळं तुम्ही सर्व वानराचा सांभाळ करण्याचं, रक्षण करण्याचं कार्य करतात हनुमंता. अशी अप्सरा त्या युगामध्ये हनुमानजीला बोलू लागली.
म्याजे केले अनुष्ठान तेने माझ झाले हे ज्ञान हनुमंताचे भक्ती समान नाही आनंदी लोकी.
तिन्ही लोक
त्यावेळेस ती अप्सरा म्हणते, हनुमंता मी एक या युगामध्ये अनुष्ठान भक्ती केली म्हणली आणि जेवढी भक्ती केली तेवढी माझ्या फळाला आली. का या हनुमंतरायासारख्या साधूची भेट झाली, संतांची भेट होत असल आणि संतांच्या भेटीत जर मला मार्ग मिळत असल तर ह्याच्यापेक्षा कोणता असणार भाग्य थोर आहे. अशी अप्सरा हनुमानजीला बोलायला लागली, वाचा.
ऐसे बोलता तपासी प्रेम लोटले तियसी लोटांगणी हनुमंतासी उक्सा मुक्सी स्पुंदत
तासी पुंडत वा वा.
स्पुंद.
ज्यावेळेस आसी अप्सरा हनुमंतरायाला हात जोडून विनंती महाराज केली आणि हात जोडून विनंती केली भक्ताची, राम भक्त होते महाराज. आणि त्यावेळेस पुन्हा बुक्षा बुक्षी असणारी फुंदू लागली महाराज. का हा आणि प्रेमा असणाऱ्या मनामध्ये दाटून आलं महाराज. आणि मात्र्याकड आज बुक्षा बुक्षी बोलू लागले आणि हनुमंताकडे बघून अप्सरा पुढे काय बोलती महाराज, जरा सावध होऊन ऐका.
अग्नी कापुरा होता भेटी हिरोनी येरा येरांचे पोटी निराल बहुरे शेवटी तैसीच गोटी तेथे झाले.
वाचे महाराज या आवाजामध्ये जमतंय पण इतर होतंय. कापूर असतो कापूर आणि कापुराला अग्नी लावा, अग्नी कापूर एक होतो. तसं महाराज हनुमंतरा आणि अप्सरा एक देह झाल्यासारखा अवस्था झाली. पुढे काय होतंय ती ऐकू वाचा.
निर्धारिता हनुमंत रूप तापसी झाली आरूप पाहता तापसी रूप सुख स्वरूप हनुमंत.
तापस्वी सावध झाली महाराज आणि सावध होऊन ज्यावेळेस बोलू लागली आणि तिची कृपा देवावर भक्तावर ज्यावेळेस हनुमंतरायावर झाली त्यावेळेस मात्र्यानं जरा सावध होऊन बघितलं, म्हणले धन्य धन्य असणारी अप्सरा आहे, धन्य धन्याची भक्ती आहे, असं हनुमंतरायाला वाटायला लागलं.
भक्त भेटीचे लक्षण लकलकी गहन मनी मने चैतन्य समाधान येर येर.
मनातला जे आपल्या आपल्याला पुढं बोलायचंय ना महाराज, पुढल्यानं कृपेनं ते ओळखीला लावायचे. चांगलं ओळखतं बघा, संत ओळखीते आणि संत ओळखीते बी, आणि ते ओळखून बोलण्याची शक्ती त्यांच्याकडे संताकडे असते महाराज. आणि एखाद्या ठिकाणी जर संत आले आणि त्यांनी जर शाप दिला ना, शाप महाराज कळकळून संतांनी शाप द्यावा, ते शाप लागल्याशिवाय राहत नाही, असा शाप संताचा असतो. पण तसं नव्हतं महाराज, अप्सरेचं आनंदमय वातावरण झालं होतं. राम भक्त बघितले होते आणि राम भक्त बघितल्यामुळं राम भक्त आली बोलण्यासाठी आणि ह्यांच्यातून तारण्यासाठी आनंद, किती आनंद त्या अप्सरेला होत होता महाराज. वाचा.
म्या तप केले निष्काम भक्ती, त्या तपाची झाली फलप्राप्ती, भाग्य भेटलासी मारुती, भवनिर्मुक्ती तारक.
वाचा. त्या ठिकाणी हनुमंतरायाला हात जोडले, ए मारुत्र्या म्हणली, मारुती म्या जेवढं तप केलं या युगामध्ये आणि तपाचं फळ मला आज आलं म्हणली, भाग्यवान असा तू हनुमंता मला भेटला. कसा भेटला? पुन्हा रामाचा भक्त आहे आणि राम भक्त भेटले, मग किती भाग्य पळालं मला. चला.
श्रीराम भक्त ज्यास भेटती दर्शन स्पर्शन संवाद स्थिती, भाव्य भव भाव निर्मुक्ती, हे प्रतीती मगाली.
श्रीराम भक्त ज्या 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 ठिकाणी राम भक्त भेटले ना, आता हे वनवासी मंडळ आहे आणि वनवासी मंडळ रामाचे भक्त असेल महाराज. आणि राम भक्त चालले ना गावगाव, त्यांची हरळा कधी करू नये महाराज, त्यांनी आपल्या जवळ बोलवावं आणि जे घडतंय तेवढं ते अन्नदान त्यांनी करावं, पाणी पाक करण्यासाठी द्यावं. त्या राम भक्ताची जर सेवा केली ना, त्याच्यातच खरं पुण्य आहे महाराज. असं पुण्य केल्याशिवाय देव भेटत नाही, अशी अवस्था ती अप्सरा मात्र्यानं पाहिली. मात्र्याच्या मनात आनंद झाला, अप्सरेच्या मनात बी तेवढाच आनंद आहे महाराज. मग दोन्ही तुलना सारख्याच आहे, कुठं कुणी येऊन दिसतंय का?
ऐसे बोलणे तत्वता हनुमंत चरणी ठेवीला माथा, जे तू वापुसिले हनुमंता समूळ कथा सांगेल
म्हणता सांगेन
सांगेल.
असं मात्राने विचारलं आणि विचारल्याबरोबर तपस्वी उठली, हनुमंतरायाचे पाय धरले बाळा, दर्शन केलं आणि ए हनुमंता, जे जे तुम्ही मला विचारलंय ना ते ते आता तुम्हाला मी सर्व वृत्तांत हे युवराचा तुम्हाला सांगते हनुमंता, ऐका ना कोण म्हणतंय, वाच बाबा.
32 झाले.
चला.
चला आता कोणतरी चला.
कोणते?
बस झालं, चला कोणतरी बदलून बदलून पाहिजे.
आज महाराज, तुम्ही वाचायला फक्त सांगणार बसलं, वाचायला जरा फार वाचा तुम्ही, सांगा महाराज तुम्ही.
या सांगा.
सुंदर सुंदर वाचायला तुम्ही.